पुण्यातनं एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पुण्यातील नागनाथ पार्कजवळ रिद्धी सिद्धी गणपती मंदिराच्या मागच्या बाजूस असलेल्या निलाय एज्युकेशन ग्रुपच्या इमारतीला मध्यरात्री एकच्या सुमारास भीषण आग लागली आहे. जवळपास सहा आगीचे बंब घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले. तसेच बिल्डिंगमध्ये जवळपास चौतीस मुली अडकल्या होत्या आणि या भीषण आगीच्या घटनेत एका कुलकर्णी नावाच्या शिक्षकाचा मृत्यू देखील झालाय. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. लोकांनी एकत्रितपणे दुसऱ्या इमारतीची मदत घेत सर्व मुलींना सुखरूपपणे बाहेर काढले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहूयात.
जवळपास रात्री एकच्या सुमारास इथं आग लागली होती आणि तिसऱ्या मजल्यापर्यंत जवळपास ही आग गेली होती. तीन फायर विकेटच्या गाड्या ज्या आहेत ते या बाजूला दाखल झाल्यात आणि पलीकडच्या बाजूला जवळपास तीन फायर विकेटच्या गाड्या दाखल झाल्यात. अशा एकूण सहा फायर विकेटच्या गाड्या दाखल झाल्यात. आता काय सांगशील, काय घटनाक्रम होता?
पण आम्ही जेव्हा हॉस्टेलमध्ये जागा होतो तेव्हा सगळी अं, म्हणजे एका लेडीजचा आवाज आला सगळा. त्यानंतर आम्ही सगळी बाहेर आलो. नंतर बॅक साईडला आमच्या आलो. त्यानंतर सगळा आवाज आला, आग लागली होती. त्यानंतर आम्ही पुढे आलो सगळे. पुढे येऊन बघतो तर सगळे पूर्ण सेकंड अँड थर्ड फ्लोअर पूर्ण जळाला होता, अशी झाली होती पूर्ण.
ॲक्च्युली आम्ही नारायणपूरवरनं घरी चाललो होतो, त्यावेळेस आम्ही आग बघितली. आग बघितल्यानंतर आम्ही चालल्यानंतर मुलींच्या वरनं आवाज येत होते की वाचवा वाचवा म्हणून. आगीचं प्रमाण वाढत चाललं होतं. आजूबाजूला एरियात कोणी नव्हतं. अग्निशामक दलाला फोन केले. अग्निशामक दल तोपर्यंत आम्ही फायर ब्रिगेड वगैरे पोलीसवाल्यांना सगळ्यांना फोन केले. त्यानंतर घटनास्थळी आल्यानंतर त्यांना मदत केली.
वॉचमन वगैरे कोणी होतं?
वॉचमन वगैरे घटनास्थळी तरी कोणी नव्हतं, फक्त सगळे अर्धे पब्लिक टेरेसवर होते आणि मुली फक्त हॉस्टेलमध्ये अडकल्या होत्या.
एकूणच त्यांना कसं बाहेर काढण्यात आलं?
बाहेर त्यांना पूर्ण आग, खालची पार्किंगला पण आग लागली होती, खाली गाड्या वगैरे होत्या, त्यामुळे पोलिसांना भीती होती की खालच्या गाड्यांनी पेट घ्यायला नको, त्यामुळं पण पोलिसांनी आणि अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली.